नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये मी महेंद्र घारे सर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात आता दहावी गणित भाग 1चं सहावं प्रकरण सांख्यिकी, त्यामधला सराव संच 6.1 मित्रांनो आज आपण पाहतोय. 6.1 मध्ये आज आपल्याला शिकायचं आहे की मध्य कसा काढायचा, मध्यम प्रमाण विचलन पद्धतीने, म्हणजे मध्य प्रमाण विचलन पद्धतीने मध्य कसा काढायचा ते आपण बघूयात. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 6.1 मध्ये 4 गणितं बघितली होती, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, ज्याच्यामध्ये आपण गृहीत मध्य पद्धत आणि सरळ पद्धतीने मध्य कसा काढायचा. अगोदरच्या दोन व्हिडिओ तुम्ही सराव संच 6.1 शी रिलेटेड बघितल्या नसतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आधीच्या दोन्ही व्हिडिओची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आधीच्या व्हिडिओ बघून घ्या. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय करायचंय की आता इथं माहिती दिली, एका कंपनीत 120 कर्मचाऱ्यांकडून दुष्काळग्रस्तांसाठी जमा केलेल्या निधीची वारंवारता सारणी दिली आहे आणि या वारंवारता सारणीवरून मध्य प्रमाण विचलन पद्धतीने आपल्याला मध्य काढायचा आहे. ओके, आता याच्यासाठी बघा काय करायचं, आपल्याला एकूण जवळपास 1 2 3 4 5 6 कॉलम गरजेचे आहे. आता या 6 कॉलम मध्ये काय लिहायचं, पहिलं काय करायचं, इथं निधी, पहिलं निधी, हे जे वर्ग दिलेत ना ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं, निधी हे रुपयामध्ये दिलेत, हे पहिल्या कॉलम मध्ये. दुसऱ्या कॉलम मध्ये कर्मचारी संख्या, कर्मचारी संख्या जी आहे ती लिहायची. या संख्येलाच आपण म्हणतो FI म्हणतो, फ्रिक्वेन्सी, वारंवारता. त्यानंतर आपल्याला वर्गमध्य एक लिहायचा आहे, वर्गमध्य, वर्गमध्य म्हणजे काय, XI असतो. ओके, त्याच्यानंतर आपल्याला DI काढायचा आहे, या ठिकाणी DI काढायचा आहे. DI म्हणजे आपल्याला माहिती आहे, DI म्हणजे काय असतो आपल्याला माहिती आहे की बाबा DI म्हणजे आपल्याला काय असतो, DI म्हणजे X वजा A असतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं असतो, त्याच्यानंतर आपल्याला काढायचा असतो U काढायचा असतो, UI काढायचा असतो. UI म्हणजे काय, DI भागिले G असतो आपल्याकडे, DI भागिले G म्हणजे आपल्याकडे असतो U. आणि त्याच्यानंतर मग FI UI आपल्याला काढायचं आहे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला काढायच्या असतात. हे जे 6 कॉलम आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. तर हे 6 कॉलम लक्षात घ्या. पहिले 2 कॉलम जे इथं दिलेले आहेत तेच आपल्याला पहिले 2 कॉलम लिहायचे, त्याच्यामध्ये काय एवढी गडबड नाहीये. त्याच्यानंतर वर्गमध्य, मग DI, UI आणि नंतर FI UI. तर आता आपण डिटेल्समध्ये जाऊयात, आता गणित सोडवण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिली गोष्ट, आता इथं रुपये जे दिलेत ते आपण या ठिकाणी लिहू, 0 ते 500, ओके, त्याच्यानंतर 500 ते बाबा किती 1000, नंतर मग किती 1000 ते 1500, 1000 ते 1500, त्याच्यानंतर 1500 ते 2000, ठीक आहे, जे काय असेल ते या ठिकाणी लिहून घ्यायचं. आणि 2000 ते 2500, 2000 ते 2500, ठीक आहे, 2000 ते 2000 500 आणि इथं एकूण. ओके, हे आपण लिहून घेऊया. झालं. त्याच्यानंतर कर्मचारी संख्या काय बाबा, 35 आहे, 28 आहे, 32 आहे, त्याच्यानंतर 15 आहे आणि इथं 10 आहे. आणि इथं काय करायचं, समेशन FI करायचं. समेशन FI म्हणजे या सगळ्यांची बेरीज. आता ही बेरीज किती, 120 होणार, कारण इथं ऑलरेडी दिले की बाबा 120 कर्मचारी आहेत, तरी पण टोटल बघा 28 आणि 32 60 झाले, 60 आणि हे 35 आणि 15 झाले 50, 50 आणि 60 आपल्याकडे 120 होतात, 110 होतात, 110 आणि 10 120, या सगळ्यांची टोटल 120 होईल. आता वर्गमध्य म्हणजे काय, वर्गमध्य म्हणजे हे जे वर्ग आहे या दोघांच्या मध्ये ही खालची वर्ग मर्यादा वरची 0 आणि 500च्या मध्ये येणारी संख्या, 0 आणि 500च्या मध्ये कोण येतं, 250 येतात, बरोबर, लक्षात घ्या. मग नाहीतर मग बेरीज करा, 0 अधिक 500 भागिले 2 असं करा, 0 अधिक 500 किती, 500, 500 भागिले 2 किती, 250. अशा प्रकारे सुद्धा आपण वर्गमध्य काढू शकतो. 500 आणि 1000च्या मध्ये कोण येणार, 750 येणार. ओके, 750. वाटलंच तर असं पण काढा, 500 अधिक 1000 भागिले 2, 500 अधिक 1000 किती, 1500, 1500 भागिले 2 किती झाले, 750. असा पण आपण वर्गमध्य काढू शकतो. ओके, आता 1000 ते 1500 मध्ये येणार 1250. ओके, 1500 आणि 2000 मध्ये येणार 1750 आणि त्याच्यानंतर 2000 आणि याच्यामध्ये येणार 2250. आता ओके, अशा प्रकारे हे वर्गमध्य झाले. वर्गमध्य झाल्यानंतर मला काय काढायचंय, DI काढायचंय. DI म्हणजे XI वजा A, XI वजा A. आता XI म्हणजे हे, आता याच्यामधून A म्हणजे काय, A म्हणजे यांच्या मधलीच संख्या घ्यायची, यांच्या मधोमध कोण येतोय, A हा येतोय 1250, म्हणजे 1250 म्हणजे काय आला आपला A. ठीक आहे, मग आता इथं आपण कॅल्क्युलेट करू XI वजा A म्हणजे या सगळ्यांमधून 1250 वजा करायचं, 250 वजा 1250, बघा 250 वजा 1250, आता 250 मधून 1250 जात नाही, मग 1250 मधून 250 गेले 1000 राहिला आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं काय येतील वजा 1000, 750 वजा 1250 म्हणजे वजा 500, इथं 1250 मधून 1250 गेले 0, 1750 मधून 1250 गेले 500 राहिले. ओके, आणि त्याच्यानंतर 2250 मधून 1250 गेले 1000 राहिले. हे झालं. आता त्यानंतर UI भागिले G. आता या ठिकाणी G म्हणजे काय, आता G जो आहे ना तो UI म्हणजे DI भागिले G, G म्हणजे गॅप. आता ती गॅप G म्हणजे हा जो G म्हणजे काय माहिती आहे का, आता हे जे DI आलेले आहेत या ज्या किमती याच्यामध्ये सगळ्यांना भाग जाईल अशी मोठ्यात मोठी संख्या. आता या सगळ्यांना कुठल्या संख्येने भाग जातो, या सगळ्यांना 100ने पण भाग जाईल, 250ने पण भाग जाईल आणि 500ने पण भाग जाईल, 10ने पण जाईल, 20ने पण जाईल, 50ने पण जाईल, 25ने पण जाईल, एवढ्या सगळ्या संख्यांनी भाग जातो.
मग आपण काय करू, यातली मोठ्यात मोठी संख्या काय 500, म्हणून तो जी घेणार आपण. मोठ्यात मोठी संख्या अशी शोधायची की जिने या सगळ्यांना भाग जाईल ती 500, म्हणजे लसावी आपण म्हणतो. ओके, मग आता जी ची किंमत 500 घ्यायची, मग या सगळ्यांना 500ने काय करायचं, भागायचं. जी बरोबर किती 500, तिथं वाटलंच तर लिहितो जी बरोबर 500 आपण घेतलंय. मग आता 500 भागिले 1000, 500 दोने 1000, म्हणजे इथं वजा 2, 500 एके 500 वजा 1, 500 0 0, 500 एके 500, 500 दोने 1000, सगळ्यांना 500ने भाग लावला. आणि आता शेवटी FI UI, FI UI, FI कुठं बाबा, हे बघा इथं कडमडतोय, आणि UI कुठं बाबा इथं. या दोघांचं काय करायचं, मी वेगळा कलर घेतो म्हणजे तुम्हाला नीट व्यवस्थित दिसत. FI UI, FI UI म्हणजे या दोघांचा गुणाकार, हा झाला FI आणि हा झाला तुमचा UI, या दोघांचा गुणाकार. 35 गुणिले 2, 35 दोने 70, वजा आहे म्हणून वजा 70, बरोबर. 28 एके 28, वजा आहे म्हणून वजा 28. त्याच्यानंतर 32 गुणिले 0 0, त्याच्यानंतर 15 एके 15 आणि 10 दुने 20. आता यांची बेरीज करा, समेशन FI आणि UI यांची बेरीज किती येते बघा. आता इथे बघा 70 आणि 28 किती झाले, 98 झाले, वजा आहे म्हणून वजा 98. आणि 15 आणि 20 झाले 35, इथं अधिक 35. आता अधिक वजा काय होणार, वजा बाकी, बरोबर. 98 मधून 35 गेले किती राहिले, 8तून 5 गेले 3, 9 3 3 गेले 6, वजा 63. किती आले इथं, वजा 63. समेशन FI UI किती आलं, वजा 63. आता काय करायचं, आता आपल्याला मध्य काढायचा आहे गृहीत मध्य पद्धतीने. मग तो गृहीत मध्य पद्धतीने काढण्याच्या अगोदर, मध्य काढण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करावं लागतं, कोणाची किंमत काढावी लागते, यू बारची किंमत काढावी लागते. अगोदर यू बार काढू, तो म्हणजे काय, समेशन FI UI भागिले समेशन FI. आता समेशन FI UI किती, वजा 63 आहे, निगेटिव्ह 63, आणि भागिले हा किती 120 आहे, 120. आता 120 ने काय करू, 163ला भाग जातो का बघा बाबा, 63ला 120 ने भाग लावा. पहिला 0 पॉईंट घेतला, चला 0 दिला पॉईंट दिला, 12 12 पंचे 60 म्हणजे 600 पकडा, 3 आला 0 घेतला 0, 12 दोन्ही 24, ओके 24. आता या ठिकाणी 300तून 240 गेले 60, 1 0 घेतला, 12 पंचे 60 म्हणजे किती 0.525 आलं. मग या ठिकाणी आपण 0.525 किंवा 0.52 जरी या ठिकाणी घेतलं तरी चालेल, पण 0.525 आपण या ठिकाणी घेऊ. बघा वजा 0.525 फक्त घेताना काय करणार आपण, वजा 0.525 या ठिकाणी घेऊ किंवा 0.52 किंवा तरी पण घेतलं तरी चालू शकतं. हे झालं आता यू बारची किंमत. आता मला काय करायचंय, माझं टार्गेट काय, मध्य काढणे. म्हणजे मध्य काढायचं एक सूत्र आहे या ठिकाणी, मध्य म्हणजे एक्स बार. हे मध्य काढायचं सूत्र आहे ए अधिक you bar into G, A अधिक जी इंटू you bar, जी गुणिले यू बार यांचा गुणाकार. म्हणजे ए ची किंमत बघा ही 1250 आहे आपल्याकडं, ही 1250 ए ची किंमत. त्याच्यानंतर मग त्यामुळे मग इथं लिहू आपण 1250 अधिक जी काय बाबा, जी 500, आणि गुणिले यू काय वजा 0.525. ओके, आता बघा 1250 हा वजा आहे म्हणून वजा. आता 525 जो आहे त्याला जर आपण 500ने म्हणजे समजा 5ने जर भाग लावला, समजा 500ने गुणायचं, 2 0 घ्या अगोदर, 5 5 25 हातच्याला 2. ओके, 5 2 10 आणि 2 12चे 2 हातच्याला 1, 5 5 25 आणि 1 26. किती घरं सोडून पॉईंट, 3 घरं सोडून पॉईंट, 262.500. किती आलं 262.500 म्हणजे 262.5 आलं. आता यानंतर काय करायचं, 262.5 ला वजा करायचं 1250 मधून. बघा 1250 वजा 262.5, इथं 0 घ्या, 10तून 5 गेले 5, हातच्याला 1, परत 10तून 3 गेले 7, पॉईंट दिला हातच्याला 1, परत 15 मधून 7 गेले 8, हातच्याला 1, 12तून 3 गेले आपल्याकडे राहिले 9, 987.5. किती आलं 987.5. हे काय बाबा 987.5 इथं रुपये आहे, रुपये. हा झाला मध्य. हे झालं मध्य प्रमाण विचलन पद्धतीने. अशा प्रकारे आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, कॅल्क्युलेशनचा भाग लय महत्त्वाचा असतो. कॅल्क्युलेशन बऱ्याचदा आपल्याला आपलं चुकतं किंवा टोटलिंग करताना चुकतं, त्याच्यामुळे नीट काळजीपूर्वक ही व्हिडिओ बघा. मला पण एक्सप्लेन करताना कधी कधी त्रास होतो या प्रकारची गणित की कॅल्क्युलेशन आपलं चुकू नये. माझं जर एक जरी कॅल्क्युलेशन चुकलं की तुमचा पण वेळ वाया जाणार आहे, कारण इथं बेरीज वजाबाकी चुकली की मग पुढची पण चुकते. प्रत्येक गोष्ट महत्वाची आहे. आला प्रश्न तर 3 मार्काला किंवा 4 मार्काला येईल. 4 मार्काला आला की 2 मार्काला सारणी आणि 2 मार्काला हे कॅल्क्युलेशन. ओके, 3 मार्काला आला तर 2 मार्काला सारणी आणि 1 मार्काला हे कॅल्क्युलेशन. परंतु हा प्रश्न 4 मार्कांच्या जवळपासचा आहे. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. यानंतर आपण पुढे जाऊयात. ओके, येस. तर बघा मित्रांनो पुढे जाऊयात. पुढचा जो प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे आपला 6वा. आता याच्यामध्ये पण सुरुवातीच्या काही गोष्टी आहेत बघा. मगाशी आपण म्हटलं आपल्याला काय काय पाहिजे. पहिली गोष्ट साप्ताहिक पगार, म्हणजे आता इथं बघा 6 कॉलम आहे. पहिली गोष्ट साप्ताहिक पगार, मी इथं फक्त पगार लिहितो. ओके, रुपयामध्ये आहे आपल्याकडं. हा, त्याच्यानंतर काय कामगार संख्या, कामगारांची संख्या, कामगारांची संख्या आहे आपल्याला दिली इथं, कामगारांची संख्या तिला आपण म्हणू FI. त्याच्यानंतर काय बाबा आपल्याकडे असतो वर्गमध्य असतो, वर्गमध्य असतो ज्याला आपण XI म्हणतो. त्याच्यानंतर वर्गमध्यानंतर आपल्याकडे काय असतो DI असतो, DI असतो. DI म्हणजे काय बाबा XI वजा A असतो. त्याच्यानंतर काय असतो UI असतो, UI म्हणजे काय DI भागिले G असतो. आणि नंतर FI आणि UI असतो. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी असतात. आता हा कॉलम आपला अशा प्रकारे हे कॉलम आपले असले पाहिजेत. आता आपण सगळ्या गोष्टी सोडवायला जाऊयात. पहिली गोष्ट पगार जो दिलाय तो काय बाबा 1000 ते ते 2000, बघा नीट लिहू, 1000 ते 2000 रुपये. ओके, 2000 ते 3000 रुपये. ओके, 3000 ते 4000 रुपये आणि त्याच्यानंतर बाबा 4000 ते 5000 रुपये आणि इथं लिहा एकूण. ठीक आहे, चला आता बघा या ठिकाणी हा सगळा पगार काय दिलाय, 150 कामगारांचा पगाराची वारंवारता दिली, 150 कामगार आहे. आता कामगारांची संख्या बाबा इथं किती, 25, 45, 50 आणि 30. बघा 25 आणि 45 झाले 70, 7 5 12 13 14 15, म्हणजे इथं बेरीज किती झाले, समेशन FI बरोबर किती, 150 कामगार आहेत. ओके, वर्गमध्य म्हणजे 1000 आणि 2000च्या मध्ये येणारी संख्या, 1000 आणि 2000च्या मध्ये कोण येतात, 1500 बरोबर 1500. त्याच्यानंतर 2 आणि 3000च्या मध्ये येणार 2500, 3 आणि 4000च्या मध्ये येणारी संख्या 3500, 4 आणि 5000च्या मध्ये येणारी संख्या 4500. वाटलंच तर तुम्ही काय करा, दोघांची बेरीज भागील 2 केलं की उत्तर येईल. आता यानंतर इथं आपल्याला ए ची जी किंमत आपल्याला घ्यायची, आता याच्यामध्ये बघा पहिली गोष्ट वर्गमध्ये काढल्यानंतर मला DI काढायचा आहे. DI म्हणजे XI वजा A. मग इथं ए ची किंमत मी काय घेऊ, बघा मध्ये येणाऱ्या संख्या दोन आहेत, 250, 2500 आणि 3500. तर याच्यामधले आपण कुठलीही घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण काय करू, या ठिकाणी ही घेऊ. चला 2500 ही जी आहे हिला आपण म्हणू A. Okay, हा झाला आपला A. Okay, आता A मग काय करायचं, XI वजा A म्हणजे 1500 वजा ए ची किंमत किती, 2500 आहे ना, 1500 वजा 2500, 1500 वजा 2500 किती, वजा 1000. 2500 मधून 2500 गेले 0, 3500 मधून 2500 गेले 1000 आणि 4500 मधून 2500 गेले 2000. ठीक आहे, झालं. त्याच्यानंतर UI म्हणजे काय, DI भागिले G. आता या सगळ्यांना कशाने भाग जाऊ शकतो, 1000ने भाग जाऊ शकतो. मोठी संख्या कुठली, 1000. तसं जर बघायला गेलं तर या सगळ्यांना कशाने भाग जाईल, 10ने जाईल, 100ने जाईल, 500ने जाईल, 250ने जाईल, 2ने जाईल, खूप साऱ्या संख्यांनी जातो. पण मोठ्यात मोठी संख्या कुठली, 1000. हजाराने अशी 1000 एक अशी मोठ्यात मोठी संख्या आहे की ज्या संख्येने 1000 1000 2000 सगळ्यांना भाग जातो. मग बघा 1000 भागिले 1, 1000 भागिले 1000 वजा 1 वजा आहे म्हणून 1000 भागिले 0 0, 1000 भागिले 1 1, 1000 भागिले 2 2000, सॉरी 2000 भागिले 1 किती, सॉरी 2000 भागिले 1000 2 आलं. सगळ्यांना हजारने भाग लावला, 1000 1 1000, 1000 1 1000 आणि 1000 दुने 2000. आता FI UI, FI कुठं बाबा आपला, FI हा आणि UI हा, या दोघांचा गुणाकार म्हणजे 25 गुणिले वजा 1 वजा 25 बर, 45 गुणिले 0 0, 50 गुणिले 1 50, त्याच्यानंतर 30 गुणिले 2, 3 दुने 6 म्हणून 60. मग आता इथं काय करायचं, समेशन FI XI बरोबर किती येईल बाबा ही बेरीज, हे वजा 25, 60 आणि 50 किती झाले 110 आणि हे वजा 25 बरोबर, अधिक वजा वजा बाकी 110 मधून 25 गेले किती राहिले, 10तून 5 गेले 5, हातच्याला आलं 1 आणि 11तून 11तून 3 गेले 8, म्हणजे 85. किती आला बाबा इथं उत्तर तुमचं 85. ठीक आहे. आता पहिलं टार्गेट माझं असतं you bar. You बार काढायचं फॉर्म्युला काय, समेशन FI UI भागिले समेशन FI. ठीक आहे. आता FI UI काय बाबा माझ्याकडे 85, FI XI लिहिलं मी इथे चुकून, FI UI लिहिलं पाहिजे. मगाशी पण कदाचित चुकून FI XI झाला असेल तर तिथं FI UI करा कॅल्क्युलेट करून, हां थोडंसं. आता FI UI किती 85, मग इथं लिहायचं 85 आणि भागिले आपल्याकडे FI किती आहे बाबा 150. आता 85ला 150ने आपण काय करू, भाग लावू. आता बघा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्यांना या दोघांना सुद्धा 5ने भाग जाऊ शकतो. बघा 185ला 85ला जर 5ने भाग लावला तर किती होतं, 5 एके 5 आणि 5 त्रिक 5 एके 5 आणि 5 7 35, 17 भागिले इथं 5 त्रिक 15 30, 17 भागिले 30 येईल. ओके, सगळ्यांना 5ने भाग लावला तर. आता 30ने भाग लावू कोणाला, 17ला. बरं इथं 0 दिला, पॉईंट दिला, इथं 1 0, 3 5 15, म्हणून इथं 150. 170 मधून 150 गेले 20 राहिले, बरोबर. 3 3 सक सॉरी 3 1 3, परत इथं 20 आले, मग 3 0 0 घेऊ, परत दोनाच्या पुढे 1 0 घेऊ, 3 सक 18, परत 20 0, परत 3 सक 18, म्हणजे 0.506 वगैरे आपल्याला या ठिकाणी घेता येऊ शकतात. किंवा या ठिकाणी आपण एक काम करू, थोडंसं कॅल्क्युलेशन परत एकदा करू, काहीतरी गडबड दिसते मला. 30ने भाग लावायचा कोणाला, 1 17ला, 0 घेऊ, इथं 0 आणि इथं पॉईंट घेतला, 3 5 15, 150, इथं 20 येतात डायरेक्ट इथं. ओके, 20 आले डायरेक्ट. मगाशी काहीतरी आपलं कॅल्क्युलेशन थोडंसं चुकलं होतं. ठीक आहे, इथं 20 आले. आता 1 0 घेतला, 3 सक 18, 180 आले, बरोबर. 200 मधून 180 गेले 20, 1 0 घेतला, परत 3 सक 18, 5.6666 अशी गाडी पुढे जाते. मग आपण इथं काय करू की 0.5666 पुढे जात होती म्हणून 0.57 घेतलं. You bar, you बार बरोबर किती 0.57 आपल्याकडे आलेलं आहे. म्हणजे कसं होतं 0.566666 होतं म्हणून आपण 6चं 7 केलं, 0.57 घेतले. आता मध्य काढायचा आहे, तो फॉर्म्युला काय, ए अधिक काय होतं, एच गुणिले सॉरी ए अधिक you बार गुणिले जी, असा हा फॉर्म्युला आहे. आता याच्यात ए बरोबर किती, ए बरोबर किती घेतलं मी 2500 अधिक एच यू बारची व्हॅल्यू किती आली 0.57, 0.57 आणि गुणिले जीची किंमत किती 1000, बरोबर 1000, 1 2 3 1000 आलं. आता 2500 अधिक 1000ने 0.57ला गुणलं तर किती झाले बाबा 570 वगैरे तुमच्याकडे उत्तर या ठिकाणी येऊ शकतं. 570 येईल का 57, जरा परत बघा, 57 गुणिले इथं आले 57 बाबा 1 2 3 आणि 1 2 घरं सोडून पॉईंट जर घेतलं की 570 येईल, बरोबर 570. आता 570 गुणिले सॉरी 570 अधिक 2500 म्हणजे किती आलं 3070 साधारणतः. ओके, 3070 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो. आता 3070 म्हणजे इथे काय दिलंय, कामगारांची संख्या दिली. मग कामगारांची जी संख्या आहे दिलेली आहे आणि 3070 काय झालं रुपये, या कामगारांच्या संख्येचा जो काही मध्य आहे तो 3070 रुपये या ठिकाणी आपल्याला लिहावं लागणार आहे. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण सोडवू शकतो. परत एकदा कॅल्क्युलेशनचा भाग खूप महत्त्वाचा आहे. गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे जे काही कॅल्क्युलेशनचे भाग आहेत ते करत असताना आपल्याला थोडंसं काळजी घ्यावी लागणार. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. पुढची जी व्हिडिओ आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 6.2 बघू. 6.2 मध्ये आपल्याला मध्यक कसा काढायचा यावर चर्चा करायची आहे. त्यानंतर 6.3 मध्ये बहुलक काढायचा आहे, नंतर आयतालेख आणि त्यानंतर मग वृत्तालेख, अशा प्रकारे खूप महत्त्वाचे भाग या प्रकरणामध्ये आहेत, तर ते आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये बघूयात. आता थांबूयात, परंतु या अगोदरच्या दोन व्हिडिओ या सराव संचाशी रिलेटेड आहेत, त्याच्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्यात. त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तो ग्रुप जॉईन करा. त्यावरती आपण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओच्या अपडेट्स शेअर करत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.